Hindu समाजामध्ये जातीभेद नसावा, Hindu समाज हा भारतामध्ये एक संघ राहावा, यासाठी Vishwa hindu parishad कोकण प्रांतावतीने Mumbai उपनगरामध्ये समरसता यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेमध्ये विविध संत, महापुरुष, कलाकार, राजकीय नेते यांचा समावेश केला जात आहे. Mumbai उपनगरातील मुलुंड येथे सुरू करण्यात आलेल्या या यात्रेचा समारोप kurla या ठिकाणी करण्यात येत आहे. जाणून घेऊया सर्वांची प्रतिक्रिया.
विश्व Hindu परिषदेने ज्याप्रमाणे संतांनी उडपीच्या धर्मसंसदेमध्ये मंत्र दिला होता, हिंदवा सोदरा सर्वेन Hindu पतित भवे, मम दीक्षा Hindu रक्षा मम धर्म समानता, त्याप्रमाणे Vishwa hindu parishad पूर्ण Hindu समाजामध्ये देशभरात सामाजिक समरसतेचं कार्य करत आहे. आणि आज पूर्ण देशभरात अशा प्रकारच्या सामाजिक समरसता यात्रा चालत आहे. आपला जो Hindu समाज जाती जातीमध्ये विभागला गेला आहे त्या समाजाला एक करणं हा या यात्रेचा उद्देश आहे. आणि संतांचाही सहभाग या यात्रेमध्ये आहे. ज्या ज्या वस्ती आहेत त्या वस्त्यामध्ये संत स्वतः प्रवास करत आहे आणि Hindu समाजाला एक करण्याचं काम संतही यात्रेच्या माध्यमातून करत आहे.
kurla विभाग, kurla जिल्हा Vishwa hindu parishad तर्फे आज 12 जानेवारीला सामाजिक समरसता यात्रा आयोजन केलेलं आहे. या यात्रेमध्ये प्रत्येक घटकातील, प्रत्येक आपल्या जातीपातीतील प्रत्येक संतांना आम्ही इथे बोलवलेलं आहे आणि त्यांच्यातर्फे आम्ही प्रत्येक समाजातील घटकाचा प्रत्येकाचा आम्ही आदर सत्कार करत आहोत. या यात्रेतून आम्हाला एकच दाखवायचं आहे की आमच्या Hindu धर्मामध्ये कोणतीही जातीभेद, जातीपात, भेदभाव असा काहीही नाहीये. सर्व Hindu एकच आहेत. आणि एक आहे की या विश्व Hindu परिषदेचं या kurla जिल्ह्यामध्येच स्थापना झालेली आहे. त्यामुळे आज आमचं सर्वेश्वर प्रखंडातून सर्वेश्वराच्या आशीर्वादाने सर्वेश्वराच्या मंदिरातून आम्ही या यात्रेची सुरुवात केलेली आहे. आता आम्ही सर्व समाजाला आज हे आवाहन करतो की आज सर्वांनी जातीभेद, पक्षभेद सगळं काही सोडून या यात्रेत सहभागी व्हावं आणि Hindu एकतेची त्यांनी जागरूकता दाखवून द्यावी.
जो आज राम मंदिर की स्थापना वहां हो गई अयोध्या में, श्री राम जी अयोध्या में विराजमान हो गए, वैसे ही हर एक के दिल में, हर एक के हृदय में भगवान राम जी का निवास हो जाए, इस दृष्टिकोण से ये जो Vishwa hindu parishad और bajrang dal ने जो रथ यात्रा, समरसता यात्रा निकाली है, इसके लिए आज हमने ये स्वीकार करके इनका सम्मान करके ये स्वीकार किया है कि आपके रथ यात्रा के लिए सहयोग देके हम इस कार्यक्रम में सहभाग लेते हैं। तो आपके लिए ये शुभकामना देते हैं कि हर एक के दिल में भगवान राम जी विराजमान होंगे और घर घर में राम जी की जो Bhakti है वो फिर से पुनर्स्थापित हो जाएगी और भारत में अपना सतयुग स्थापित हो जाएगा। ये हम आशीर्वाद देते हैं और सबके लिए शुभकामना करते हैं।
तर अशा होत्या Vishwa hindu parishad कोकण प्रांत सामाजिक समरसता अभियानाच्या कार्यक्रमाच्या आयोजकांच्या प्रतिक्रिया. अशा कार्यक्रमाच्या माहितीसाठी MahaMTBच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम, सागर देवरे. धन्यवाद.